इथं श्रीगोंद्यात बसले मी आता. अयो अयो, सर्दीनं खोकला नको नको गेले मला. ए देवा, अयो, मलाच मेलेलं बरं वाटायला लागलं. इतका सनिता फळायला लागलाय, काय सांगायचं भावा बहिणीनं तुम्हाला. लय म्हणजे लय इतका सनिता फळायला लागलाय, इतका सनिता फळायला लागलाय ना. पण त्यात तुम्हाला सांगते आता आईचं आहे उद्याच्याला ऑपरेशन, म्हणून पैशाचं ऍडजस्ट करायचं आहे आपल्याला. आणि काय ते नगरपासून श्रीगोंदा कितीतरी लांब आहे. काय त्या इष्टीनं माझी हाल आपदा, गाडी भेटा नाही. इष्टी तर तुम्हाला सांगते तीन वाजता आली, इष्टी तर काय भेटाना झाली या, इष्टी उशिरा भेटली. परत तुम्हाला सांगते ती विखे पाटील म्हणून दवाखाना आहे, त्या दवाखान्यापासून तिथं बस आहे, त्या बस येते त्या त्या ह्याच्या तिथं न्यायला स्टँडपर्यंत. मग त्या स्टँडपर्यंत आली बसणं बसणं मग परत इष्टीनं इथं आली श्रीगोंद्यात. श्रीगोंद्यात आल्यानंतर तुम्हाला सांगते आता माझ्या एकटीच्या ह्याच्यात तर काही एवढं निघलं नसतं आपल्याला भरायचं त्या पन्नास हजार रुपये. मग परत तुम्हाला सांगते पूनम ताईने लावलं, तिच्या मिस्टरांना, तुमच्या म्हणजे दाजींना लावलं. ते लोन काढलंय, मला फोनवर फोन येतात तुम्हाला सांगतो. दोघीच्या डागावर किती पंचावन्न हजार का काहीतरी निघते या. ती म्हणते मला तुझ्या फोनपेवर टाकून घे, पण माझी बहीण म्हणते तुझ्या फोनपेवर टाकून घे. तर माझा फोनपे इतका ह्याचा नाही चालत व, इतकं मोठं हे होत नाही, इतकं मोठा व्यवहार होत नाही माझ्या फोनपेला. माझा व्यवहार किती शंभर दोनशे तीनशे चारशे लय लय हजारपर्यंत होत, इतकं मोठा व्यवहार होत नाही माझ्या फोनपेला. <coughs> तिला म्हणलं तुझ्या फोनपेला घे टाकून, तर वीस हजाराच्या वरती अमाऊंट बी व्हायना, म्हणजे वीस हजार रुपये कॅश देते ते, बाकीचं फोनपेवर टाकते ती. या मी म्हणलं दाजींच्या नाही तर ह्याच्या टाकून घे, कोणाच्या तुझ्या फोनपेवर घे टाकून. पण ती म्हणते की माझ्या फोनपेवर व्हाय नाही. तिनं आधीच लोन काढ, तिनं बी आधीच हे ठेवलं होतं वाटतं. आईला इथं मध्ये दवाखान्यात आणले होते का नाही, त्यासाठी तिनं बी काहीतरी ठेवलंय वाटतं. तवा तुम्हाला सांग तिच्या बी ह्याच्यावर फोनपेवर व्हाय नाही असं होतं काय काय माहिती मला नाही बाई माहिती, पण माझ्या ह्याच्यावर नाही एवढा मोठा व्यवहार होत. आणि दुसरी गोष्ट राजाच्या फोनपेवर टाकावं तर राजाचं खातं आहे आधीच मायनसमध्ये, त्याच्या खात्यावर पैसे टाकले पटापटा पटापटा पैसे गटच होऊन जाते. आणि आपल्याला अर्जंट पैसे पाहिजे त्या ऑपरेशनासाठी, ऑपरेशनासाठी आपण पैसे जमा करतो, याच्यातला एक एक रुपया लय महत्वाचा आहे, एक एक रुपया लय महत्वाचा आहे. आता जर तिथं पन्नास हजार भरलं तर तुम्हाला सांगते गोळ्या औषधं ही ती जी ती तुम्हाला सांगते लागतं या, खाणं पिणं आहे सगळं तुम्हाला सांगते, सगळं इकत आहे, सगळं काय फुकट आहे, काय फुकट नाही, सगळं इकत आहे. आणि तिथं काय जवळ आसपास घरदार आहे का काय आहे तेव्हा सगळं आपल्या घरनं बनवून न्यायचंय किंवा काय व्हायचंय तसं काहीच नाही.
काय एवढं ऑपरेशन झालं आणि आईच्या जीवाला सुख लागलं म्हणजे आपल्या बी डोक्याला टेन्शन नाही. लय डोक्याला अचानक झालंय असं तुम्हाला सांगते कधीच. त्यात तुम्हाला सांगतो का तिला बीपीच्या गोळ्या पण घेतल्या मी. आधी म्हणलं बीपीच्या गोळ्या घ्याव्या त्या, ह्या बीपीच्या गोळ्या बीपीच्या गोळ्यामुळं तर लय मोठा खेळ झालेला, लय खेळ होऊन बसलाय, लय मोठा खेळ, लय मोठा बघता बघता लय मोठा खेळ होऊन बसलाय जिंदगीचा. मध्येच बसली होती मी. या बीपीच्या गोळ्यामुळे लय मोठा खेळ होऊन बसला. हो का, या बीपीच्या गोळ्या घेतल्या मी तिला अजून.